नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील नंदकुमार माने, माऊली ड्रॅगन फ्रूट फार्म या नर्सरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ पोस्ट करेन त्याचे अपडेट्स तुम्हाला लगेच भेटतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं चॅनल शेअर करा. तर खूप दिवस झालं तुम्ही सर्व शेतकरी मित्र मला व्हॉट्सॲपला कॉल करून विचारताय की स्वप्नील भाऊ, आता ड्रॅगन फ्रूटचा सीझन चालू व्हायला लागलाय, झाडांना कळ्या पडायला लागल्यात, तर आता झाडाला बेसल डोस कोणता द्यावा, त्याच्यावर फवारण्या कोणत्या कराव्या, मातीतून त्याला खतं कोणती द्यावी, ड्रिपनं त्याला कोणती खतं द्यावी, कळ्या कशा टिकवाव्या आणि पाणी नियोजन कसं करावं. तर ह्या सगळ्याचा आता उत्तर देण्याचा प्रयत्न आपला ह्या व्हिडिओमधून राहणार आहे. तर व्हिडिओ आपण टप्प्याटप्प्याने घेऊया, ज्या प्रोसेस आपल्याला टप्प्याटप्प्याने करायला लागतात त्या पहिल्यापासून शेवटपर्यंत सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी तुमचं बहार नियोजनाला सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे ते म्हणजे पाणी नियोजन. तर पाणी नियोजन कसं करायचं, तर सर्वप्रथम तुम्हाला हे सांगतो की महाराष्ट्रात गेल्या वर्षी तुलनेत ह्या वर्षी तापमान जास्त आहे, तुम्हाला सर्वांना माहित आहे. तर त्यामुळे आपल्या ड्रॅगन फ्रूटच्या बागांना सनबर्निंगचा त्रास सुद्धा गेल्या वर्षी तुलनेत ह्या वर्षी जास्त झाला आहे. बऱ्याचशाच आपण प्रिकॉशन घेतल्या, शेडनेट टाकलं, झाडाच्या बुडक्यात पाचट टाकली, सावली केली झाडाला, पाणी नियोजन व्यवस्थित केलं, तरी पण झाडाला अजून पण सनबर्निंगचा त्रास आहे आणि अजूनही टेम्परेचर जास्त आहे. त्यातच कळ्या निघाल्यात. कळ्या निघायला कारण आहे ते म्हणजे ढगाळ वातावरण नाही, थोडासा तुमच्या कुठं कुठं भागात पाऊस झालाय त्यामुळे कळ्या निघतात. तर त्यामुळं पाणी जास्त द्यायचं नाही आता झाडाला. बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या मनात हा प्रश्न निर्माण होऊ शकतो की झाडाला आता कळ्या निघाल्यात तर आता आपल्याला पाणी नियोजन कसं करायचं, पाणी लगेच देऊया आपण, पाणी दिलं जास्त की कळ्या सेट होतील. तर तसं नाही, ही चूक करू नका, ही चूक टाळा. ह्याने तुमच्या कळ्या सुद्धा जाऊ शकतात आणि ह्याने तुमची बाग सुद्धा जाऊ शकते, कारण अजूनही वातावरणात टेम्परेचर जास्त आहे. तर आपलं जसं पूर्व पाणी नियोजन होतं, आठवड्यातून आपण एक दिवस 2 ते 3 तास पाणी देत होतो, तसंच तुमचं पाणी नियोजन इथून पुढे 15 ते 20 मे पर्यंत आहे असंच चालू ठेवायचं आहे. ह्यात जास्त बदल करू नका पाणी नियोजनात, कारण हेच पाणी नियोजन आपल्याला उपयोगी ठरणार आहे. जर तुम्ही आता 2 दिवसाला किंवा रोज पाणी द्यायला चालू केलं तर टेम्परेचर जास्त आहे, अजून सुद्धा सनबर्निंगचा त्रास आपल्या झाडांना होऊ शकतो. त्यामुळे पाणी नियोजन आठवड्यातून एक दिवस 2 ते 3 तास, आणि काळी जमीन ज्यांची आहे त्यांनी 10 दिवसातनं किंवा 12 दिवसातनं जरी दिलं तरी चालेल, कारण पाणी धरून ठेवण्याची शक्ती असते काळ्या जमिनीत. तर ही काळजी घ्या. ह्या दोन गोष्टींचा व्यवस्थित विचार करा. पाणी नियोजन जास्त पाणी दिलं म्हणून कळी सेट होणार नाही, त्याला आपल्याला व्यवस्थित खतं टॉनिक देणं गरजेचं आहे, त्यानं तुम्ही कळी सेट करणार आहे. त्यामुळे पाणी नियोजनाचा तर भाग झाला. आता यानंतर दुसरा टप्पा आहे तो म्हणजे बागेची स्वच्छता कशी टिकवायची. तर शेतकरी मित्रांनो, आता बागेची स्वच्छता टिकवायची, कारण बहार नियोजनात स्वच्छता सुद्धा लय महत्त्वाची असते, त्याशिवाय फळाची क्वालिटी तुम्ही मेंटेन नाही करू शकत. तर स्वच्छता टिकवण्याला सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे ते म्हणजे वीड मॅनेजमेंट.
तणाचं नियोजन आपल्या बागेतलं जे गवत येतंय त्याचं नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. ते जर तशीच घाण आपण ठेवली तर त्याचा फरक आपल्याला फळाच्या क्वालिटीवर किंवा बुरशीजन्य रोगांचा अटॅक तुमच्या झाडावर होऊ शकतो. तर त्यासाठी बरेचसे शेतकरी मित्र असे करतायत की तणनाशकाची फवारणी करतोय. तर शक्यतो इतर सीझनला चालतंय, इतर सीझनला ड्रॅगन फ्रूटमध्ये तणनाशक मारलं तर चालेल, पण जेव्हा फळावर बाग आहे तेव्हा शक्यतो खुरपणीचाच पर्याय निवडा. कारण खुरपणी केल्यामुळे मी आधी पण सांगितले बरेचसेच घटक जमिनीतले ॲक्टिव्ह होतात आणि खतं तुमच्या झाडाला व्यवस्थित लागू होतात आणि खुरपणीचा तुमच्या झाडाला काही दुष्परिणाम नाही. तणनाशक जर इकडं तिकडं उडलं, वाऱ्यात जर तुम्ही फवारणी तुमच्याकडनं चुकीची झाली तर फळावर तुमच्या डाग पडू शकतात, पानावर डाग पडू शकतात. आत्ता झाडाला मातृत्व प्राप्त झालेलं आहे, गर्भधारणा झाली आहे झाडाची, आणि ह्यात जर तुम्ही त्याला त्रास द्यायचा प्रयत्न केला तर फुलकळीवर त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. त्यामुळे तणनाशकाचा वापर टाळा, खुरपणी निवडा. आणि ज्यांना खुरपणी शक्य नाही, लेबरचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी दोन तणनाशक मी सांगतो तुम्हाला. ही फक्त हवा कमी असतानाच तुम्ही स्प्रे करा, म्हणजे वारं जास्त नसताना तुमच्या तिथं बागेत त्यावेळेस तुम्ही स्प्रे करा आणि पंपाचं स्पीड स्लो ठेवून स्प्रे करा. त्यातलं एक तणनाशक आहे ते BASFचं बास्टा आहे. ज्यांच्या रानात काँग्रेस उगवतंय, गवत जास्त आहे, त्यांनी हे BASFचं बास्टा वापरा. आणि ज्यांच्या रानात जास्त तण आहे, बारीक तण आहे, त्यांनी ग्रामोक्झोन वापरा. ही दोन तणनाशकं मी वापरलेली आहेत, त्याचं प्रमाण पण इथं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये टाकतो. ही दोन तणनाशकच मी वापरले, ह्याच्या व्यतिरिक्त तिसरं कुठलं वापरायला जाऊ नका. वापरू शकता, कंटेंट बघा, ह्या दोनचं कंटेंट जे असेल. आता BASFचं बास्टा नाही मिळालं तर स्वीप पॉवर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ज्यांच्या रानात तण जास्त आहे त्यांनी BASFचं बास्टा वापरा, ज्यांच्या रानात तण जास्त नाही आहे त्यांनी ग्रामोक्झोन वापरलं तरी चालेल. ही दोन तणनाशकं तुम्ही वापरू शकताय फळावर बाग असल्यावर, फक्त स्लो पंपाचं स्पीड स्लो ठेवून. परत एकदा सांगतो, चुका ह्या होऊ नयेत तुमच्याकडनं म्हणून एवढं सांगतोय. तर ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या. हे तर तणाचं नियोजन आता आपल्याला कळालं. तर ही पहिले आपण स्वच्छतेचा पहिला टप्पा आपण पार केला. तर तणाचं नियोजन केलं, आता तुम्ही गवत वगैरे काढून घेतलंय, बाग आपली स्वच्छ झाली, थोडक्यात आपण असं पकडून चालूया. आता दुसरा टप्पा आहे तो म्हणजे आपल्या बागेत स्वच्छता, म्हणजे जी पानं आता आपल्या बागेत सनबर्निंगनं जळल्यात, हा आपला दुसरा टप्पा आहे. जी पानं सनबर्निंगनं जळल्यात, कुजल्यात किंवा त्यांच्यात पाणी पकडल्यासारखं झालंय, तांबूस झाल्यात पानं, थोडंफार प्रमाणात कुठेतरी फंगस दिसतोय पानावर, पानमधून सडून गेले, अशी जी पानं आहेत ती सगळी पानं कट करून बागेपासून लांब नेऊन टाका, बागेच्या जवळपास टाकू नका. ती पानं पहिली कट करा. कारण कसं होणार आहे, ती पानं कट ह्यासाठी करायची कारण तो पण एक स्वच्छतेचा भाग आहे. ती पानं जर तशीच ठेवली तुम्ही तर ती सुकून नाही गेली, त्यात थोडंसं पाणी पकडलं गेलं तर त्यानंतर जर तुमच्या बागेत तिथे जून जुलैला जास्त पाऊस झाला तर त्याने तुमच्या बागेवर फंगसचा अटॅक होऊ शकतो. फळावर फ्रूट स्पॉटिंगचा म्हणजे फ्रूटला फंगसचे स्पॉट येऊ शकतात आणि आतून सुद्धा फळ खराब होऊ शकतं. तर हा तुम्हाला त्रास जाणवू शकतो ती जर तुम्ही पानं खराब पानं तशीच झाडावर ठेवली तर. त्यामुळे ती पानं कट करा.
ती पानं कट केल्यानंतर ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे. पानं तुम्ही आता कट करताय म्हणजे तुम्ही झाडाला जखम करताय थोडक्यात, तर तिथून पण रोगाचा अटॅक होऊ नये म्हणून दोन बुरशीनाशकं सांगतो. हे मी बुरशीनाशक वगैरे सांगतोय म्हणजे ह्यांची ॲडव्हर्टाईज करायला सांगत नाही, हे हलकी बुरशीनाशक आहेत आणि ह्यांचा रिझल्ट पण चांगला आहे, कमी खर्चात शेतकरी मित्रांना परवडेल अशीच औषधं वगैरे सांगतोय. तर ही दोन बुरशीनाशकं कोणती? पान कट करताय त्यामुळे तिथं जखम झाली, तर त्यासाठी आपल्याला 22 टीनचा स्प्रे घ्या तुमच्या झाडावर वरून. 22 टीन एकदम हलकं फंगिसाईड आहे, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे, त्याचा स्प्रे घ्या. कट केल्यानंतर लगेच करायचं आणि ब्ल्यू कॉपरचं ड्रेंचिंग करायचं. एकरी ब्ल्यू कॉपर अर्धा किलो वापरा आणि 22 टीन स्प्रेला 200 लिटरच्या बॅरलमध्ये 22 टीन पण अर्धा किलो आणि ड्रेंचिंगसाठी ब्ल्यू कॉपर पण 200 लिटरच्या बॅरलला अर्धा किलो ड्रिपने सोडायचं. हे लक्षात आलं? ही दोन फंगिसाईड तुम्हाला वापरायचे आहेत झाडाची पानं तुम्ही खराब कट केल्यानंतर. परत एकदा सांगतो, ब्ल्यू कॉपर ड्रिपने द्यायचा आहे आणि 22 टीन आहे त्याचा स्प्रे घ्यायचा आहे. आणि स्प्रे घेताना स्टिकर टाकून स्प्रे घ्या, ऊन असू दे पाऊस असू दे, स्टिकर आणि स्प्रेडर हे वापराच औषध फवारणी करताना, जेणेकरून झाडाच्या पानांवर औषध व्यवस्थित पसरेल आणि रिझल्ट चांगले भेटतील तुम्हाला. थोडक्यात नुसते पावसाळा आहे म्हणून आपण स्टिकर वापरायचं हे आपण टाळलं पाहिजे, आपल्याला औषध चांगलं पसरलं पाहिजे. आणि स्प्रे करताना ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय, 12 तोंडाचा किंवा 8 तोंडाचा नोझल वापरा. 8 होलं किंवा 12 होलं पाहिजेत नोझलला. तुमच्या 20 लिटरचा बॅटरी पंप जरी असला तरी त्याने औषध चांगलं बसतं आणि HTPने वगैरे मारत असला तर मग काय प्रॉब्लेमच नाही. तर ह्या गोष्टी स्वच्छतेचा आता आपण दुसरा टप्पा पण पार केलाय. आता खराब पानं काढले, तणाचं व्यवस्थापन झाले. तर आता स्वच्छतेचा आपण भाग बघितला. आता स्वच्छता झाल्यानंतर कुठल्या किड्यांचा आपल्या कळ्यांना त्रास होऊ शकतो, फळांना त्रास होऊ शकतो ते सांगतो. तर उन्हाळ्यात सगळ्यात आधी महत्त्वाचा पहिला त्रास होतो तो म्हणजे लाल किंवा काळ्या मुंग्यांचा आपल्या फळांवर. मुंग्या कळी सुद्धा कुरतडतात किंवा फळाला सुद्धा काळे काळे असे डाग पडतात तुमच्या मुंग्यांनी जर कुरतडले तर, आणि ते फळ बादच, म्हणजे ते तुमचं मार्केटला सुद्धा क्वालिटी दाखवणार नाही आणि पिकल्यावर सुद्धा ते डाग तुमचे जाणार नाहीत. त्यामुळे मुंग्यांना आधी आपल्याला रोखलं पाहिजे. तर ह्यासाठी काय करा, मुंग्यांसाठी क्लोरो 20% असणार औषध आहे रोगर. तुमचं रोगरमध्ये क्लोरोचं पर्सेंटेज 20% असतंय. रोगर तुमच्या 20 लिटरच्या पंपाला 25 मिली आणि त्याच्याबरोबर नीम ऑइल 10,000 ppmच्या वरचं नीम ऑइल, कोणतं पण कंपनीचं नीम ऑइल चालतंय, त्याने झाड कडू होईल, त्याने मुंग्यांना तुमच्या फळांना पण त्रास देणार नाही आणि झाडावर सुद्धा चढणार नाही. तर नीम ऑइल आणि रोगर याचा मिश्रित स्प्रे घ्यायचा आहे. 20 लिटरच्या पंपाला रोगर घ्यायचं 25 मिली, नीम ऑइल घ्यायचं 50 मिली. आलं लक्षात? परत एकदा प्रमाण सांगतो, रोगर 25 मिली, नीम ऑइल 50 मिली, 20 लिटरच्या पंपाला हे घेऊन स्प्रे करा. ह्याने मुंग्यांचा त्रास, इतर तुमचे बारीक कीटक असतील त्याचा त्रास झाडाला होणार नाही, फळाला होणार नाही, कळी चांगली. हे झालं कीटकांचं. रोगरचा स्प्रे करायला ह्याने तुमचा मुंग्यांचा आणि कीटकांचा त्रास थोडा झाडावरचा कमी येईल.
तर हे झालं कळ्या टिकवण्याचं काम. ह्यानंतर आता दुसरा त्रास जो कळ्यांना होतो तो म्हणजे फळमाशीचा. तर ते आता ट्रॅप आणि कसं बऱ्याचशा शेतकरी मित्रांना फळमाशीचं ट्रॅप काय असतं आणि फळमाशी काय असते माहीत नाही, ते पण तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, ते बघूयात. तर मित्रांनो आता तुम्हाला मुंग्यांबद्दल सांगितलं. मुंग्यांनंतर त्रास देतं ड्रॅगन फ्रूटला ती म्हणजे फळमाशी. ड्रॅगन फ्रूटला जसं नाही, फळशेतीला प्रत्येक त्रास देणारी फळमाशी असते. फळमाशी होल करते, त्यात जाऊन अंडी घालते, त्यांना फळामध्ये तुमच्या आत आळ्या होत्यात पांढऱ्या कलरच्या. तर ती फळमाशी तुम्हाला रोखायची. तर ती फळमाशी रोखायसाठी आता स्वच्छता झाली, रोगरचं सांगितलं, मुंग्यांचं झालं, आता फळमाशी लक्षात घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांना मित्रांना माहीत नाही की फळमाशीचा ट्रॅप असतो कसा. तर हा बघू शकताय तुम्ही, हा फळमाशीचा ट्रॅप आहे. हा ग्लास ट्रॅप म्हणतात ह्याला. ह्याच्यातला मोठा पण ट्रॅप येतो. ह्यात कसं असतंय, ह्यातून माशी जाऊन आता हे अशी आपल्याला ह्याची लूर मिळते विकत. ही लूर एक लावली तुम्ही, ह्यात एकदा फिक्स केली की ती 1.5 महिना चालते. 1.5 महिन्यानंतर ही लूर फक्त आपल्याला चेंज करायची आहे प्रत्येक 1.5 महिन्यानंतर. त्याने काय होतं, 1.5 महिना ही चांगल्या प्रकारे काम करते, 1.5 महिन्यानंतर ही त्या प्रकारे काम करू शकत नाही, ह्याचा असर कमी होतो थोडक्यात. तर हा फळमाशीचा ट्रॅप आहे. ही लूर तुम्हाला या होलाच्या बरोबर अडकवायची अशी आतल्या साईडला इथे अशी, ही तुम्ही इथं अडकवायची, जेणेकरून यातून माश्या ह्यात हा ग्लास नंतर असा पॅक करायचा, ह्यात येऊन माश्या पडतात तुमच्या, याने तुमचं फळमाशीचं नियंत्रण होऊ शकते. एकरी तुम्ही अशा प्रकारचे एक 10 ट्रॅप किंवा 20 ट्रॅप लावू शकताय, याने तुमच्या बऱ्याचशाच फळमाशीचा अटॅक कमी होईल. तर हे झालं दुसरी आपल्याला काळजी घ्यायची आहे, मुंग्यांनंतर फळमाशीची काळजी घ्यायची. अशा प्रकारे आपण फळमाशीचा आता तुम्हाला ट्रॅप दाखवला, तर असा आपण टांगायचा आहे ट्रॅप, तुम्ही इथं बघू शकताय. असे तुम्हाला एकरी 10 ते 20 ट्रॅप टांगायचे. तर अशा प्रकारे ह्यात माशा तुमच्या जमा होत्यात आणि याच्यावर तुम्हाला नियंत्रण तुम्ही फळमाशीवर मिळवू शकताय. ही काळजी तुम्हाला घेणं गरजेचंच आहे. हा पण जुना लावलेला ट्रॅप आहे, हा तुम्हाला नवीन दाखवला, अशा प्रकारे येतो. तर ही काळजी तुम्हाला घ्यायचीच आहे, याशिवाय तुम्ही फळाची क्वालिटी मेंटेन करू शकत नाही. तुम्ही खतं भरणार जास्त प्रमाणात, चांगली स्टँडर्ड भराल, पण फळावर जर डाग पडला, फळाला स्कॉर्चिंग आलं, मुंग्यांनी फळाला कुरतडलं, तर तिथं तुमचं नुकसान होणार आहे. त्यामुळे ह्या काळजी घ्या, ह्या बेसिक काळजी घेण्याची गरजेचं आहे. आता ह्यानंतर खत कार्बन वगैरे कसं ते सांगतो तुम्हाला. तर ह्यानंतर दुसरी गोष्ट आहे बहार नियोजन चांगल्या प्रकारे कळ्यांची संख्या कशी वाढवायची. तर कळ्यांची संख्या वाढवायला आपल्या जमिनीतला प्रत्येक पिकाला जमिनीतला कार्बन लय महत्त्वाचा असतो. कार्बन पर्सेंटेज तुमच्या मातीत किती आहे ते लय महत्त्वाचं असते. जेवढं तुमच्या मातीत कार्बन पर्सेंटेज चांगलं, तेवढी तुमची माती सुपीक आणि तेवढं तुमच्या फळाची क्वांटिटी जास्त, तेवढं तुमचे झाड निरोगी. तर ह्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जमिनीतला कार्बन अपटेक करायचा आहे, कार्बनचं प्रमाण वाढवायचं आहे. कार्बनचं प्रमाण वाढवल्यामुळं आपलं खतांची म्हणजे मात्रा जी आपल्याला लागते ती थोड्या कमी प्रमाणात लागेल आणि फ्रूटची क्वालिटी चांगली होईल. तर कार्बनचं प्रमाण वाढवण्यासाठी आपण काय काय करू शकतो? तर आता मार्केटमध्ये कार्बनचं प्रमाण वाढवणारी औषधं बरीच आल्यात, पण त्यातल्या त्यात मी माझ्या बागेला वापरलेलं एक औषध आहे, ते मी बऱ्याच शेतकऱ्यांना रेकमेंड केले, चांगला रिझल्ट आहे त्याचा, ते म्हणजे सिबॉन.
सिबॉन जर तुम्ही ड्रिपने एकरी 1 लिटर जर सोडलं महिन्यातून एकदा, तुमच्या बहार जेव्हा चालू असतं तेव्हा तुम्हाला महिन्यातून एकदा हे सिबॉन एकरी 1 लिटर याचं प्रमाण आहे, हे जर तुम्ही सोडलं तर ह्याने तुमचा कार्बन पर्सेंटेज पण वाढतोय आणि फ्रूट सेटिंग पण वाढते आणि बरेचसेच मायक्रोन्युट्रिएंट पण तुमच्या झाडाला मिळतात. ही एक बेसिक गोष्ट झाली. ह्यानंतर औषध सोडलं तर तुम्ही कार्बन पर्सेंटेज कसं वाढवू शकताय, तर ते म्हणजे शेणखत किंवा गांडूळ खताचा वापर करून सुद्धा तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनचं पर्सेंटेज वाढवू शकताय. जर तुम्ही शेणखत घालणार असाल तर प्रति पोल 10 किलो शेणखत प्रति पोल घालायचं तुमच्या बहाराच्या वेळी. जास्त ज्यांच्याकडे असेल त्यांनी जास्त घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मिनिमम 10 किलो शेणखत प्रत्येक पोलला म्हणजे 4 झाडांना पडलं पाहिजे. त्यानं चांगला रिझल्ट येईल, त्यानं सुद्धा कार्बन वाढतो, त्यानं सुद्धा बरेचसेच घटक अपटेक होतात. ज्यांना गांडूळ खत घालायचं आहे, नुसतं जर गांडूळ खत घालणार असाल तर एक 5 ते 6 किलो गांडूळ खत प्रत्येक पोलला घाला. झाडाला एक 1.25 किलो ते 1.5 किलो प्रत्येक गांडूळ खत पडावं, असं तुम्ही एकरी गांडूळ खत घालू शकताय. आणि जर दोन्ही मिक्स करून घालणार असला शेणखत आणि गांडूळ खत, तर मग 6 किलो शेणखत आणि 4 किलो गांडूळ खत घेऊन जरी प्रत्येक पोलला घातलं तरी चालेल. अशा प्रकारे तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन जमिनीतला वाढवू शकता. शेणखताचं कळालं, गांडूळ खताचं कळालं आणि ऑर्गॅनिकचं औषध पण तुम्हाला सांगितलं सिबॉन, ते सुद्धा तुम्ही वापरू शकताय. कमी खर्चात आपल्याला बहाराचं नियोजन करावं आहे, त्यासाठी ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. शेणखत गांडूळ खताचा वापर शक्यतो कराच, जेणेकरून काय होईल, फळाचं सुद्धा संख्या वाढेल आणि चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न निघेल. जेवढा कार्बन पर्सेंटेज जास्त, जेवढा जमिनीत तुमच्या ऑर्गॅनिक मॅटर जास्त, तेवढी फळाची क्वालिटी चांगली, साईज चांगली, शायनिंग चांगली. तर हे झालं ऑर्गॅनिक खतांचं. आता ह्यानंतर रासायनिकचा, म्हणजे रासायनिकचा बेसल डोस कोणता भरायचा जेणेकरून उत्पन्नात भरपूर प्रमाणात वाढ होऊ शकते. तर आपण 2 डोस काढलेले आहेत मी रासायनिकचे. ज्या शेतकऱ्यांना जास्त खर्च करायची तयारी आहे त्यांनी जास्त खर्च करायचा तो डोस आहे तो अपटेक करायचा घातला तरी चालेल. ज्यांना कमी खर्चात सुद्धा चांगला रिझल्ट आणायचा आहे असा पण मी एक डोस बनवला आहे. 2 डोस आहेत, त्या दोन्हीतला तुम्ही कोणताही एक घाला तुमच्या सोयीनुसार, तुमच्या तिथं कोणती खतं अवेलेबल आहेत त्याच्यानुसार. तर त्यात आपण 2 डोस बघूया कोणते, त्यानंतर मग वॉटर सोल्युबलचं शेड्यूल बघूया. एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला सगळं टॉनिक वगैरे बुरशीनाशक कव्हर करता येणार नाहीत. बेसिक ज्या गोष्टी होत्या त्या ह्या व्हिडिओमधनं कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. खतं सांगतो, वॉटर सोल्युबलच्या लागवडी कोणत्या द्यायच्या ते पण सांगतो. एवढंच ह्या व्हिडिओमधनं सांगतो, पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीच्या गोष्टी सांगेन. तर आता आपला बेसल डोस, तर स्टँडर्ड बेसल डोस पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, त्यानंतर मग दुसरा सांगतो तुम्हाला. आधी पहिला डोस बघा, हा स्टँडर्ड आहे, हा जरा खर्च जास्त होईल तुम्हाला पण तसा रिझल्ट पण भेटेल. तर ह्यात काय काय घ्यायचं, अमोनियम सल्फेट 1 बॅग सांगतो, ते नीट लक्ष देऊन ऐका. जरी ह्यात तुम्हाला नाही काय कळालं तर मी टाईप करून आणि व्हिडिओच्या शेवटला हा तुम्हाला बेसल डोस दोन्ही टाकतो आणि सगळं शेड्यूल पण देतो, ते पण बघा. तर ऐका, अमोनियम सल्फेट 1 बॅग, 10-26-26 2 बॅग, DAP 2 bag, MOP 1 bag. MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, पांढरं पोटॅश आपण ज्याला म्हणतो ते जर अवेलेबल नसेल तर पॉलिसल्फेट आता मिळते मार्केटमध्ये, कारण MOPचं थोडं मार्केटमध्ये प्रॉब्लेम आहे, त्यामुळे पॉलिसल्फेटच्या जरी 2 बॅग घेतल्या तरी चालतील. MOP 1 bag, SOP sulphate of potash 1 bag, त्यानंतर निमगोळी पेंड आपली असते ऑर्गॅनिक मॅटरसाठी, निमगोळी पेंड 1 बॅग, सिलिकॉन 1 बॅग, नंतर तुमचं मायक्रोन्युट्रिएंट 25 किलो, ह्युमिक ॲसिड 10 किलो.
एवढाच असा हा बेसल डोस आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक डोस आहे, तो पण सांगतो. हा डोस तुमच्या लक्षात आला, परत एकदा सांगतो. अमोनियम सल्फेट 1 bag, 10-26-26 2 bag, DAP 2 bag, MOP 1 bag, SOP 1 bag, निमगोळी पेंड 1 बॅग, सिलिकॉन 1 बॅग, नंतर तुमचं ह्युमिक ॲसिड 10 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 1 bag. एवढाच डोस आहे हा. आता हा झाल्यानंतर दुसरा डोस बघूया. पहिला डोस तुमच्या लक्षात आला, आता दुसरा डोस बघूया. हा एकराचं प्रमाण मी तुम्हाला सांगतोय, हा एकरी डोस आहे. यानंतर तुमचं जसं क्षेत्र असेल तसं तुम्ही डिवाइड करून, नाही समजलं तर मला कॉल करून विचारा, मी सांगतो तुम्हाला डिवाइड कसा करायचा क्षेत्राप्रमाणे. आता दुसरा डोस बघूया. आता हा बेसल डोस जो तुम्हाला सांगितलाय, हा झाडाच्या भोवतीनं तुम्हाला थोडीशी चर मारून माती आड करायचा आहे, मुजवून घालायचा आहे, वरून घालू नका, अजून पावसाळा चालू नाही, माती आड मुजवून घाला, चांगला रिझल्ट मिळेल आणि खतं पण वाया जाणार नाहीत. हा पहिला बेसल डोस झाला. हा थोडा जास्त खर्चिक असू शकतो पहिला बेसल डोस, म्हणून जर तुम्हाला त्यात पण खर्च कमी करायचा आणि रिझल्ट चांगला पाहिजे असेल तर आणि एक दुसरा डोस तुम्हाला सांगतो, तो डोस जरी तुम्ही घातला तरी चालेल. आपला ट्रेडिशनल डोस आपण कायमस्वरूपी पहिल्यापासून घालतो तो युरिया पोटॅश फॉस्फेटचा, तोच सांगणार आहे. तर आता दुसरा बेसल डोस बघा कोणता आहे, त्यात काय घ्यायचं सांगतो तुम्हाला. युरिया 25 किलो घ्यायचा. युरियाचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही, कारण युरियाने तुमच्या झाडावर फंगसचा अटॅक होऊ शकतो. झाड जरा कवळकी आली तर करप्याचा सुद्धा अटॅक तुमच्या झाडावर होतो, त्यामुळे युरिया 25 किलो घ्या. सिंगल सुपर फॉस्फेट 4 बॅग घ्यायच्या. MOP muriate of potash पांढरा पोटॅश 1 बॅग, SOP 1 bag, silicon 1 bag, निमगोई पेंट 1 bag, humic 10 kilo, micro combi 25 kilo म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट 25 किलो. असा हा बेसल डोस आहे तुमचा. हा ट्रेडिशनल बेसल डोस आहे, ह्यात तुमचा खर्च कमी होईल, ह्याचा पण रिझल्ट जवळपास या रिझल्ट सारखा, पण ह्याचा जरा स्टँडर्ड होता पहिला डोस, त्यामुळे त्याचा रिझल्ट जरा ह्याच्यापेक्षा तुम्हाला चांगला मिळेल, कारण ती खतं लगेच अपटेक होतात, ही खतं जरा अपटेक व्हायला थोडा उशीर लागतो. एवढाच फरक आहे दोन्ही डोसमध्ये. परत एकदा दुसरा बेसल डोस सांगतो. पहिला बेसल डोस क्लिअर आहे, दुसरा बेसल डोस सांगतो, दोन्हीत कन्फ्यूज होऊ नका. परत एकदा लक्षात घ्या, युरिया 25 किलो, तुमचं सिंगल सुपर फॉस्फेट 4 bag, MOP 1 bag, SOP 1 bag, निमगोई paint 1 bag, silicon 1 bag, नंतर तुमचं ह्युमिक ॲसिड 10 किलो, मायक्रोन्यूट्रिएंट कॉम्बी 25 kilo. एवढाच बेसल डोस आहे तुमचा, एवढाच लक्षात ठेवा, एवढाच तुम्हाला झाडाला द्यायचा आहे. हे एकरी प्रमाण आहे, दोन्ही बेसल डोस सांगितले, हे रासायनिकचे बेसल डोस होते. ह्यानंतर आता बेसल डोस झालाय, कीटकांवर नियंत्रण झालं, ऑर्गॅनिक मॅटर जमिनीतला वाढला, बहार नियोजनासाठी लागणाऱ्या गोष्टी बऱ्यापैकी यातनं कव्हर केल्यात. आता चौथी गोष्ट राहते ती म्हणजे कळी सेट करायसाठी वॉटर सोल्युबल, फळाची साईज सेट करायसाठी वॉटर सोल्युबलची खतं कोणती, म्हणजे ड्रिपनं कोणतं फर्टिगेशन चालू ठेवायचं, त्याचं शेड्यूल कशा प्रकारे चालू ठेवायचं. तर ह्यात सुद्धा मी माझ्या अभ्यासानुसार बऱ्याचशाच बागा बघितल्या, त्यांच्यावर ही ट्रीटमेंट झाली आहे, 2 वर्ष झालं ती शेड्यूल फॉलो होते, रिझल्ट चांगले भेटतात. असे मी 2-3 शेड्यूल काढलेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना जास्त खर्च करू शकतायत अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा आहे, किंवा ज्यांना थोडा खर्च कमी करायचा आहे, चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे, नवीन बाग आहे, अजून बागेची इन्व्हेस्टमेंट निघालेली नाही, अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा असे 2-3 डोस आहेत. रिझल्ट जवळपास सेम येतात.
फक्त तुमचे पैसे वाचवायचा प्रयत्न जास्त केलाय शेतकरी मित्रांनो, कारण पैसे वाचले तरच आपला फायदा जास्त होणार आहे. तर आता वॉटर सोल्युबलचा आपण शेड्यूल बघूया कशा प्रकारे चालू ठेवायचं. त्यात पण असंच सांगतो, ह्यात कसा बेसल डोस तुम्हाला 2 सांगितले, त्यात पण पहिलं तुम्हाला स्टँडर्ड शेड्यूल सांगतो, नंतर आपलं ट्रेडिशनल आपण कोणतं शेड्यूल वापरू शकतो कमी खर्चात ते पण सांगतो. तर सुरुवातीला सगळ्यात आधी आपल्याला कळीचं प्रमाण एकसारखं सेट करायचं आहे, कळीची साईज एकसारखी सेट करायची आहे, कळी ड्रॉप होऊन द्यायची नाही, कळ्यांचे प्रमाण वाढवायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला वॉटर सोल्युबलनं ड्रिपनं फर्टिगेशन करायला पहिला डोस असणार आहे आपला तो म्हणजे 13-0-45 कॅल्शियम नायट्रेट बोरॉन आणि मायक्रोन्यूट्रन. मायक्रोन्यूट्रन त्याच्याबरोबर द्या किंवा त्यानंतर दिलं तरी चालतंय, पण ह्याच्याबरोबरच द्या शक्यतो. तर कसं घ्यायचं सांगतो तुम्हाला, 13-0-45 एकरी प्रमाण सांगतोय. ह्या जे मी बेसल डोस सांगितले, सगळी खतं सांगितले, ह्याचं एकरी प्रमाण आहे, त्या हिशोबानंच तुम्हाला सांगतोय. एकरी पहिला डोस वॉटर सोल्युबल ड्रिपनं द्यायचा पहिला डोस 13-0-45 4 किलो, त्याच्याबरोबर कॅल्शियम नायट्रेट 2 किलो, बोरॉन 250 ग्रॅम आणि मायक्रोन्यूट्रिएंट 500 ग्रॅम. असा हा आपला पहिला डोस आहे ड्रिपनं सोडायचा. परत एकदा सांगतो, 13-0-45 4 किलो, 13-0-45 ही वॉटर सोल्युबल ग्रेडमधल्या लागवडींमधली लागवड आहे 13-0-45, लक्षात ठेवा. ह्या ज्या ग्रेड आहेत हा स्टँडर्ड ग्रेड आहेत आणि ह्यानं तुमच्या फळावर सुद्धा चांगला रिझल्ट तुम्हाला मिळणार. 13-0-45 4 किलो, कॅल्शियम नायट्रेट 2 kilo, boron 250 gram आणि तुमचं मायक्रोन्यूट्रिएंट 500 ग्रॅम, असं 200 लिटरच्या बॅरलमध्ये करून ड्रिपने तुम्ही फर्टिगेशन करा. हा पहिला डोस झाला. त्यानंतर वॉटर सोल्युबलचा दुसरा डोस कोणता? आता आपल्या कळ्या सेट झाल्यात व्यवस्थित आणि ह्या लागवडींचं पण माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये मी ह्या लागवडींसुद्धा डिटेलमध्ये माहिती दिली आहे, कोणत्या लागवडीचा काय रिझल्ट आहे, कोणता घटक कशासाठी काम करतो. कॅल्शियमने फळे क्रॅक होत नाहीत, उन्हाळ्यात जे कॅल्शियम कमी झालेलं असतं झाडातलं ते कॅल्शियम झाडाला मिळून जातं, म्हणून आपण कॅल्शियम नायट्रेट देतो, त्यांना फळाची क्वालिटी चांगली मेंटेन होते. ह्यानंतर दुसरा डोस आहे, पहिला झाला, दुसरा आता वॉटर सोल्युबल. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे वॉटर सोल्युबलचं फर्टिगेशन करतोय हे आता आपण उन्हाळ्यात सुरू केलंय, कारण आता आपल्या बागेला कळ्या पडल्यात. तर आपण जे पावसाळ्यात वगैरे आठवड्यातनं एकदा देतो किंवा आठवड्यातनं 2 वेळा देतो, तसं करू नका. उन्हाळ्यात आठवड्यातनं किंवा 10 दिवसातनं एकदा दिला तरी चालेल, 10 दिवसातनं एकदा द्या, जास्त जवळ ठेवू नका डोस. 10 दिवसातनं एकदा ह्या लागवडी द्यायचे, लक्षात ठेवा. तर आता दुसरा डोस कोणता, 0-52-34 घ्यायचं, प्लेन 4 किलो घ्या किंवा 5 किलो घ्या एकरी 0-52-34. ज्यांची ट्रेलीची बाग आहे अशा बागांना 5 किलो 6 किलो जरी वापरला, कारण झाडांची संख्या ट्रेलिसमध्ये जास्त असते, या सगळ्या लागवडींचं प्रमाण थोडं 1-1 किलोनं जास्त वापरा ट्रेलिस ज्यांची असेल त्यांची. 5 किलो द्या 0-52-34 दुसरा डोस. पहिला डोस झाल्यानंतर 10व्या दिवशी दुसरा 0-52-34चा 5 किलो एकरी. त्यानंतर तिसरा 0-52-34चा झाल्यानंतर तिसरा डोस 0-60-20, 0-60-20 लागवड 5 किलो द्यायची, 5 किलो नाही 4 किलो द्या, 0-60-20चा रिझल्ट चांगला आहे, 4 किलो दिली तरी चालेल. तर 0-60-20 हा तिसरा डोस, त्यानंतर 10 दिवसानं. आणि चौथा डोस आहे तो 0-0-50चा.
ते पण एकरी 4 किलोच. त्याच्याबरोबर पोटॅशियम सोनाईट जरी घेऊन दिलं तुम्ही, पोटॅशियम सोनाईट पण मिळते, ते 3 किलो घ्या. मग त्याच्याबरोबर 4 किलो 0-0-50 आणि 3 किलो पोटॅशियम सोनाईट द्या. हा सगळ्यात शेवटचा डोस. त्यानं काय होते, पोटॅशियम सोनाईटमध्ये थोडंसं प्रमाण मॅग्नेशियम सल्फेटचं असते, त्यामुळं फळाची शायनिंग चांगली येते, कलर चांगला येतो. हा चौथा डोस झाला 0-0-50 आणि पोटॅशियम सोनाईट. चौथा डोस शक्यतो कसं होतंय, 0-0-50मुळे काही शेतकऱ्यांची थोडी तक्रार आहे की फळ म्हणजे पाऊस वगैरे झाला तर लहान फळं सुद्धा पिकतात, त्यामुळे 0-0-50 आत्ता ह्या टेम्परेचरला चालतंय. नंतर आपण सिच्युएशननुसार 0-0-50 द्यायचं बंद केलं, नुसते ह्या 3 लागवडी जरी पहिल्या चालू ठेवल्या तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. हे झालं स्टँडर्ड ड्रिपनं सोडायचं फर्टिगेशनचं शेड्यूल, हे स्टँडर्ड झालं. आता ह्यानंतर ह्यात जर तुम्हाला कमी खर्चात चांगल्या फळाची क्वालिटी जरी मेंटेन करायची असेल, नवीन बाग आहे तर त्यासाठी काय करा, डोस सांगतो ज्याने तुमच्या फळाची साईज पण मेंटेन होईल आणि तुमचा खर्च पण थोडासा बॅलन्स होईल किंवा कमी होईल. तर काय करायचं, म्युरेट ऑफ पोटॅश मिळतंय, जे MOP मी तुम्हाला सांगितलं, पांढरं पोटॅश पाण्यात विरघळते. पांढरं पोटॅश जरी तुम्ही आठवड्यातून एकदा प्रति एकर 10 किलो ड्रिपने सोडलं 200 लिटरच्या बॅरलमध्ये तयार करून, तरी त्याचा तुमच्या फळावर रिझल्ट चांगला होणार आहे. फक्त प्रत्येक आठवड्याला तुम्हाला सोडावं लागणार, कारण MOP तुम्ही प्रत्येक आठवड्याला सोडलं तर ते हळूहळू कार्य करते आणि फळाची साईज एकसारखी मेंटेन करेल तुमच्या, तिथं तुमचा थोडा खर्च कमी होईल. लक्षात घ्या, पांढरं पोटॅश हे ट्रेडिशनल सांगतोय, आठवड्यातून एकदा 10 किलो. त्याच्याबरोबर तुम्ही थोड्या प्रमाणात फॉस्फरिक ॲसिड सुद्धा सोडू शकताय, म्हणजे 10 किलो MOP आणि एक 2 किलो फॉस्फरिक ॲसिड किंवा 2 लिटर फॉस्फरिक ॲसिड जरी तुम्ही घेऊन ड्रिपनं सोडलं त्याच्याबरोबर मिक्स करून तरी चालतंय. नंतर तुमचं मॅग्नेशियम सल्फेट जरी तुम्ही एक 2-3 किलो त्यात मिक्स केलं तरी चालतंय, जर तुम्हाला थोडा चेंज पाहिजे असला तर. तर ह्या गोष्टी तुम्ही ही शेड्यूल तुम्ही ठेवू शकताय. MOP जरी तुम्ही प्रत्येक आठवड्यात एकदा सोडलं तरी फळाची साईज चांगली होते. MOP सोडायचं, नंतर त्याच्या नेक्स्ट आठवड्यात तुम्ही नुसतं SOP 0-0-50 जरी 5 किलो सोडलं तरी चालतं. MOP 10 kilo आणि त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यात SOP 5 kilo असं सोडलं, जरी ही दोन नुसतं ठेवल्या MOP SOPचं जरी शेड्यूल सुरू ठेवलं ड्रिपनं तरी फळाची क्वालिटी चांगली मेंटेन होईल. इथं तुमचा थोडासा खर्च कमी होऊ शकतो. तर हे तुम्हाला दोन्ही शेड्यूल मी सांगितले, स्टँडर्ड सांगितलं, ट्रेडिशनल सांगितलं, ह्या दोन्हीचा पण रिझल्ट चांगला आहे आणि फळाची क्वालिटीसुद्धा तुम्हाला मेंटेन करायला खूप फायदेशीर ठरणार आहेत हे डोस. तुम्हाला आता बऱ्यापैकी सगळे वॉटर सोल्युबलचे डोस सांगितले, ट्रेडिशनल सांगितले, स्टँडर्ड सांगितले, ऑर्गॅनिक पण आता तुम्हाला लागवडी सांगितल्या. ह्या व्हिडिओमधनं बऱ्यापैकी आपल्याला ज्या आत्ता एप्रिल मे मध्ये करण्याच्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या. जून नंतर थोडं वातावरण बदलते, त्यानुसार आपण थोडं शेड्यूल बदलू शकतो. प्रत्येक वर्षी व्हिडिओ काढण्यामागचा हेतू हाच आहे की वर्षानुवर्ष आतापर्यंत कोणच शेतकरी असा नाही ज्याला 100% कुठल्या पिकाबद्दल माहिती आहे. वर्षानुवर्ष नवीन अनुभव येतात, वातावरणात बदल होतात, त्यामुळे वर्षानुवर्ष खताचं प्रमाण बदलायला लागतंय, झाडाच्या सिच्युएशननुसार आपल्याला चालायला लागतंय, वातावरणात सिच्युएशननुसार आपल्याला चालायला लागतंय. त्या हिशोबानं व्यवस्थित अभ्यास करून तुम्हाला व्हिडिओ घेऊन येतोय. व्हिडिओमधून भरपूर प्रमाणात माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. थोडंफार काय चुका झाल्या असतील, काय चुकलं असेल तर सांभाळून घ्या आणि माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.
धन्यवाद.